वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ. दक्षता घेणे, काळजी घेणे. उसंत मिळणे, वेळ मिळणे. कच्छपी लागणे, नादी लागणे. जीवाची मुंबई करणे, अतिशय चैनबाजी करणे. नाळ तोडणे, संबंध तोडणे. सूड घेणे, बदला घेणे. अंमलात आणणे, कारवाई करणे. उदास होणे, खिन्न होणे. देखरेख करणे, राखण करणे. भ्रमण करणे, भटकंती करणे. पदरी घेणे, स्वीकार करणे. बेत करणे, योजना आखणे. वजन पडणे, प्रभाव पडणे. हशा पिकणे, हास्यस्फोट होणे. टिकाव लागणे, निभाव लागणे. प्रतिकार करणे, विरोध करणे. व्रत घेणे, वसा घेणे.
दडी मारणे, लपून राहणे. पाळी येणे, वेळ येणे. डोळे फिरणे, खूप घाबरणे. देखभाल करणे, जतन करणे. प्रत्यय येणे, प्रचिती येणे. रवाना होणे, निघून जाणे. हट्टाला पेटणे, मुळीच हट्ट न सोडणे. स्वर्ग दोन बोटे उरणे, आनंदाने गर्वाने अतिशय फुगणे. स्वप्न भंगणे, मनातील विचार कृतीत न येणे. सोन्याचे दिवस येणे, अतिशय चांगले दिवस येणे. सुतोवाच करणे, पुढे घडणाऱ्या गोष्टींची प्रस्तावना करणे. साक्षर होणे, लिहिता वाचता येणे. सामोरे जाणे, निधड्या छातीने संकटास तोंड देणे. साखर पेरणे, गोड गोड बोलून आपलेसे करणे. सर्वस्व पणाला लावणे, सर्व शक्य मार्गाचा अवलंब करणे. भान नसणे, जाणीव नसणे. हात मारणे, भरपूर खाणे.
हात देणे, मदत करणे. हात टेकणे, नाईलाज झाल्याने माघार घेणे. हात ओला होणे, फायदा होणे. हातचा मळ असणे, सहज शक्य असणे. हातपाय गळणे, धीर सुटणे. हस्तगत करणे, ताब्यात घेणे. हसता हसता पुरेवाट होणे, अनावर हसू येणे. हरभऱ्याच्या झाडावर चढवणे, खोटी स्तुती करून मोठेपणा देणे. हमरी तुमरीवर येणे, जोराने भांडू लागणे. फाटे फोडणे, उगाच अडचणी निर्माण करणे. प्राणावर उदार होणे, जीवाची पर्वा न करणे. प्रश्नांची सरबती करणे, एकसारखे प्रश्न विचारणे. हूल देणे, चकवणे. हातात कंकण बांधणे, प्रतिज्ञा करणे. हातापाया पडणे, गयावया करणे. हात हलवत परत येणे, काम न होता परत येणे. हातावर तुरी देणे, डोळ्यांदेखत फसवून निसटून जाणे.
हाय खाणे, धास्ती घेणे. राम नसणे, अर्थ नसणे. राब राब राबणे, सतत खूप मेहनत करणे. राख होणे, पूर्णपणे नष्ट होणे. रक्ताचे पाणी करणे, अतिशय मेहनत करणे. मशागत करणे, मेहनत करून निगा राखणे. मनात घर करणे, मनात कायमचे राहणे. मधाचे बोट लावणे, आशा दाखवणे. मूग गिळणे, उत्तर न देता गप्प राहणे. मिशीवर ताव मारणे, बढाई मारणे. माशा मारणे, कोणताही उद्योग न करणे.